कधी कल्पना केली होती का भारतामध्ये एक सरकारी उपक्रम थेट दोन लाख उद्योजक घडवेल आणि एकवीस लाख लोकांना रोजगार देईल? हे केवळ आकडे नाहीत, ही भारताच्या अर्थव्यवस्थेतील एक मोठी क्रांती आहे. नमस्कार मित्रांनो, मी पवन आणि तुम्ही पाहताय Niti Katta. आज आपण समजून घेणार आहोत Start-up India आणि PLI योजना यांनी भारताचा आर्थिक नकाशा कसा बदलला आहे. सरकारच्या D P I I T आकडेवारीनुसार आजपर्यंत दोन लाखांहून अधिक स्टार्टअप्सना अधिकृत मान्यता मिळाली आहे. हे startups digital, healthtech, e commerce, A I, drone, manufacturing अशा क्षेत्रात सक्रिय आहेत. याचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे एकवीस लाखांपेक्षा जास्त रोजगार निर्मिती. जिथे पारंपरिक नोकऱ्या मर्यादित आहेत, तिथे उद्योजकतेने नव्या संधी तयार केल्या आहेत. आणखी एक महत्त्वाचा बदल म्हणजे अठ्ठेचाळीस टक्के स्टार्टअप्समध्ये किमान एक महिला संचालक असेल. कर्ज, ग्रँट्स, मेंटरशिप आणि कर सवलतीमुळे महिला उद्योजकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यासोबतच सरकारची PLI म्हणजेच प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह योजना भारताला मॅन्युफॅक्चरिंग हब बनवण्यासाठी केंद्रस्थानी आहे. या योजनेमुळे जवळपास दोन लाख कोटींची गुंतवणूक, सात पॉईंट पाच लाख कोटींची निर्यात आणि बारा लाखांहून अधिक रोजगार निर्माण झाले आहेत. आता हे सगळं शक्य झालं कारण Start-up India, Digital India, Skill India, Invest India आणि PLI या सगळ्या पॉलिसीज एकत्रितपणे काम करत आहेत. दोन लाख स्टार्टअप्स, एकवीस लाख रोजगार, पेटंट्समध्ये प्रचंड वाढ, महिलांचा मोठा सहभाग आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये PLI चा प्रभाव, हे सगळे मिळून भारताच्या नवीन अर्थव्यवस्थेची पायाभरणी करत आहेत. हे केवळ आकडे नाहीत, हा भविष्याचा मार्ग आहे. तरुणाईकडे स्वप्ने आहेत आणि देश त्यांना संधी देतोय. जो बदल आज दिसतोय तो पुढील दशकात भारताला जगातील मोठ्या इनोव्हेशन हबमध्ये बदलू शकतो. तुम्हीही एक आयडिया कामाला लावा, कदाचित पुढचा स्टार्टअप तुमचाच असेल. तर मित्रांनो, अशाच आर्थिक पॉलिसी आणि विकासाच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, तुमचे मत कॉमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.